नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट सध्या समोर येते. अत्यंत तातडीचा संदेश आहे, अत्यंत मोठी बातमी सध्या समोर येते. धनगर समाजाला एसटी मधनं आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेली 14 दिवस दीपक बोराडे हे जालना या ठिकाणी आमरण उपोषण करतायत आणि आता त्यांचा आज उपोषणाचा 14वा दिवस आहे. या इतक्या दिवसांमध्ये दीपक बोराडे यांची प्रकृती अतिशय नाजूक झालेली, अत्यंत खराब झाल्याची माहिती सध्या समोरून येते आहे. त्यांच्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. दीपक बोराडे यांच्या फेसबुक पेजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही बातमी सांगतो आहोत. दीपक बोराडे यांना शुगर कमी झाल्यामुळे चक्कर आली असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. दीपक बोराडे यांना बीपी आणि शुगरचा त्रास आहे आणि या दोनही गोष्टी त्यांचा ब्लड प्रेशर आणि शुगर लेवल ही कमी झाली असल्यामुळे त्यांना चक्कर येत आहे आणि त्यामुळे त्यांची तब्येत अतिशय जास्त खालावत चाललेली आहे. त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलाइज करण्याची आवश्यकता असल्याचं सांगितलं जात आहे. तर दीपक बोराडे यांची उपोषण केल्यामुळे तब्येत अतिशय नाजूक झालेली आहे आणि त्यांना सध्या खूप त्रास सहन करावा लागतोय. शारीरिक त्रास त्यांना सहन करावा लागतोय, चक्कर त्यांना येत असल्याची माहिती आंदोलन स्थळावरनं, उपोषण स्थळावरनं समोर येते. लवकरात लवकर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात यावं आणि पुढील उपचारांसाठी त्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात यावं यासाठी मंडळी प्रयत्नशील आहेत. तर दीपक बोराडे हे पुन्हा एकदा आपल्या उपोषण स्थळावरती, उपोषणाच्या जागेवरती येऊन बसताना दिसत आहेत. त्यांना उभं राहणं देखील आता जड होत चाललेलं आहे. त्यांच्या अंगामध्ये त्राण उरलेला नाहीये आणि दीपक बोराडे यांना वारंवार या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात आता त्रास सुरू झालेला आहे. आज 14वा दिवस आहे आणि त्यांची तब्येत अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात खालावत चाललेली आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे, सगळ्यात मोठी अपडेट सध्या समोर येते आहे. दीपक बोराडे यांना प्रचंड मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि या ठिकाणी त्यांना चक्कर येत असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. मंडळी, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट या अवश्य नोंद करा. तेथील काय वातावरण होतं हे देखील या ऑडिओच्या माध्यमातून जाणून घ्या.
आता सर्व
चंदू धर मोबाईल.
हळू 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 थांबा.
काही बरं वाईट झालं तर या शासन जिम्मेदार असेल. आम्ही आता टोकाचं पाऊल उचलण्याच्या भूमिकेकडे वळत आहोत. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब उपोषणस्थळी यावे.
हे काढून टाका.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. नंतर 17 वेळेस उठायचं काम नाही. ते उशी ठेवा पलीकडे. लक्ष साहेब, उशी पलीकडे साईडला, उशी इकडे साईडला ठेवा. नाही नाही, राहू दे, राहू दे. येईल ना आवाज. नंतर उठायचं काम नाही मग. बाकी सोडा.
चालू आहे, चालू आहे.
हा, लगेच.